आजची ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची, याचं आज मतदान पार पडत आहे. आणि जसं आता भाऊंनी सुद्धा सांगितलं की एका बाजूला मनामध्ये अत्यंत दुःख आहे की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज आपल्यामध्ये नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूला संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आज आपल्याला सर्वांना मतदानाचा हक्क बजवायचा आहे. त्यामुळे आम्ही आज सगळेजण इथे आलो आणि आम्ही आज इथे मतदान केलेलं आहे.
ताई, आपला अजेंडा काय असेल पुढे निवडून आल्यानंतर?
निश्चित पद्धतीने आज प्रत्येक गावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये आज ज्या ज्या काही अडचणी आहेत, त्या रस्त्याच्या असतील, त्या आरोग्याच्या असतील, त्या शैक्षणिक क्षेत्रामधल्या काही असतील, त्या काही विकास कामांच्या असतील, महिला सक्षमीकरणाच्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी दृष्टिकोन आम्ही समोर घेऊन विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
सापडले.
Okay, thank you.
Okay.